माननीय सीएम सरांचा जो शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला होता, त्यात सात मुद्दे दिलेले होते आणि त्याचीच सांगड माननीय पंतप्रधानांचा जो स्मार्ट पोलीस स्टेशनचा प्रोग्राम होता त्याच्याशी घालण्यात आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने माननीय सीपी सरांच्या मार्गदर्शनाखाली, ॲडिशनल सीपी सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि मार्गदर्शनाखाली आपण संपूर्ण पोलीस स्टेशन, सर्वच पोलीस स्टेशन, सर्व एसीपी ऑफिस आणि डीसीपी ऑफिस स्मार्ट बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मेहनत जी आहे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज, एसीपी, स्टाफ या सर्वांनी घेतलेली आहे. आणि पोलीस स्टेशनचा चेहरा मोहरा जो आहे तो आपण पूर्णपणे बदललेला आहे. आपण जर बघितलं एक महिन्यापूर्वी कशी परिस्थिती, दोन महिन्यापूर्वी, शंभर दिवसाच्या प्रोग्रामपूर्वीची परिस्थिती होती आणि आजची परिस्थिती जर व्हिजिट केली तर मोठ्या प्रमाणावर जो आहे तो बदल झालेला आहे. सर्वप्रथम म्हणजे पोलीस स्टेशनच्या समोर असलेले भंगार वाहन, सातही पोलीस स्टेशनच्या समोर आता एकही वाहन आपल्याला दिसणार नाही. त्याचा लिलाव करून त्याचप्रमाणे फिर्यादीला परत देऊन आपण मोठ्या प्रमाणावर तो भंगार मुद्देमाल जो आहे तो दूर केलेला आहे. मुद्देमाल जो आहे आमच्या, उदाहरणार्थ भाईंदर पोलीस स्टेशन सर्वात जुनं पोलीस स्टेशन आहे, तिथं जर एखादा मुद्देमाल शोधायचा तर दोन दिवस त्याला तो मुद्देमाल सापडायचा नाही. तर हे I S O केल्यामुळे सर्व मुद्देमालाचं वर्गीकरण केलेलं आहे, अनावश्यक मुद्देमाल काढलेला आहे आणि तो बॉक्समध्ये व्यवस्थित तारखेनुसार भरलेला आहे की जो दोन दिवस लागायचा तो एका मिनिटामध्ये आपण मुद्देमाल शोधू शकतो. रेकॉर्डचं पण तसंच होतं, रेकॉर्ड कॉम्प्युटराईज केलेला आहे, सॉर्टिंग केलेलं आहे. जे कालबाह्य झालं होतं ते नाश करून ती रक्कम सुद्धा आपण शासनाच्या तिजोरीत भरलेली आहे. त्याचप्रमाणे जे व्हिजिटर्स येतात त्यांच्यासाठी आपण हेल्प डेस्क चालू केलेलं आहे. त्यांचं नोंदणी केली जाते, त्यांचे फीडबॅक पण घेतले जातात. ई फीडबॅक पण आपण क्यू आर कोडच्या साहाय्याने सुरू केलेले आहे. त्यांची बसण्याची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था या सगळ्याच व्यवस्था आपण केलेल्या आहे. आणि जे स्वागत कक्षामध्ये कर्मचारी असतात त्यांना सॉफ्ट स्किलचं प्रशिक्षण पण आपण दिलेले आहे की सौजन्याने लोकांशी कशा प्रकारे वागायचं. तर त्याचप्रमाणे कलर, झाडं, रंगरंगोटी अशा सगळ्याच प्रकारचा आंतरबाह्य चेंज जो आहे तो आम्ही केलेला आहे. त्याचप्रमाणे पेंडन्सी मोठ्या प्रमाणावर होती, ती पेंडन्सी सुद्धा आपण कमी केलेली आहे. पंचवीस टक्क्याचं टार्गेट माननीय सीएम साहेबांनी दिलेलं होतं, त्या टार्गेट पर्यंत आपण पेंडन्सी सुद्धा आणलेली आहे. ऑनलाईन जे अर्ज असतात आपले सरकार पोर्टल आणि यावरचे, तर ते सुद्धा आपण झिरो केलेले आहे, एकही अर्ज त्यातला पेंडिंग नाहीये. तर अशा पद्धतीने आपण.
सर्वच पोलीस स्टेशन, एसीपी ऑफिस आणि हे आपण I S O smart केलेले आहे आणि याचं ऑडिट दरवर्षी होणार आहे. म्हणजे अजूनही आपण चांगलं करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तीन वर्षामध्ये सतत ऑडिट झाल्यामुळे एक चांगली सवय आणि ते कायमस्वरूपी राहणार आहे.